सायन धारावी लिंक रोडवर गॅस सिलेंडर वाहून नेणाऱ्या ट्रकला भीषण अशी आग लागली होती. दरम्यान ट्रकला आग लागल्यानंतर एका पाठोपाठ एक असे सिलेंडरचे अनेक स्फोट झाले आणि त्यामुळे आगीचा एकच भडका उडाला. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. ही भीषण आग आपल्याला पाहायला मिळते, तसंच स्फोट सुद्धा मोठ्या आवाजात ऐकू येत आहे. त्यानंतर मात्र आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश आलं. जवळपास दहा ते बारा सिलेंडरचे भीषण असे स्फोट झाले. या आगीमध्ये जीवितहानी झालेली नाहीये, मात्र लाखोंचं नुकसान झालंय. आग कशी लागली याचं कारण अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जुई जाधव हिच्याकडनं. जुई, प्रचंड परिसरामध्ये दहशत निर्माण झालेली पाहायला मिळत होती ज्यावेळेला हे स्फोट होत होते, काय अधिक माहिती?
अगदीच प्रज्ञा, आपण पाहतो, तुम्ही योग्य म्हणाला, त्या संपूर्ण परिसरामध्ये दहशतीचं वातावरण काल रात्री निर्माण झालं होतं, कारण का जवळपास दहा ते बारा सिलेंडरचा भीषण स्फोट झाला होता. खरं तर मुंबईच्या धारावी परिसरामध्ये सायन धारावी लिंक रोडवर गॅस सिलेंडर वाहून येणाऱ्या ट्रकला आग लागल्याची घटना आधी घडली होती. या आगीनंतर सिलेंडरचे अनेक स्फोट देखील झाले. दरम्यान अग्निशमन दलाने ही आग लेवल दोन असल्याची माहिती समोर दिली. सुदैवाने कुठलीही जीवितहानी या संपूर्ण संपूर्ण प्रकरणामध्ये झालेली नाही. मात्र दहशतीचं वातावरण या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला दिसून आलं आहे. अधिकची चौकशी पोलीस करत आहेत. खरं तर आगीची माहिती मिळाल्याबरोबर पोलीस कर्मचारी घटनास्थळी देखील दाखल झाले होते. अग्निशमन दलाच्या वाहनं देखील घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. ही वाहने आल्यानंतर अग्निशमन दलाच्या मदतीने ही आग नियंत्रणात आणली गेली. मात्र जसं मी मगाशी उल्लेख केला, सुदैवाने एकही जण जखमी या संपूर्ण घटनेमध्ये झालेला नाही. मात्र साधारणपणे चार ते पाच वाहनांचे नुकसान जरूर झालेले आहे त्या सगळ्या घटनेमध्ये, अशी माहिती देखील मिळत आहे. घटनेच्या कारणाबद्दल अद्याप कोणतीही गोष्ट स्पष्ट झाली नाही. चौकशी करूनच या संपूर्ण प्रकरणाबद्दल माहिती देऊ असं पोलिसांनी माध्यमांना सांगितलं आहे. त्यामुळे आज नेमकं पोलिसांकरवी काय सांगण्यात येते याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. मात्र जुई, काल अक्षरशः काळजाचा ठोका चुकवणारी अशा स्वरूपाची ही घटना घडलेली आहे आणि अक्षरशः संपूर्ण धारावीकर हे भयभीत झालेले होते, कारण दहा ते बारा केवळ स्फोटांचे आवाज आणि धुराचे लोट हे प्रचंड प्रमाणात या संपूर्ण परिसरात पाहायला मिळत होते.